<clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यासाठी करायचं काय आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Telegram चॅनलच्या लिंकला जॉईन करायचं, क्लिक करून Telegram channel join करायचं आहे. आणि आपलं YouTube channel जर तुम्ही अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आपण दररोज सकाळी 6 वाजता चालू घडामोडीचे प्रश्न घेत असतो. आज दिनांक 9 सप्टेंबर 2025. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा दिनविशेष आहे जागतिक सुंदर लेखन दिन, म्हणजेच वर्ल्ड ब्युटिफुल रायटिंग डे. आणि आज आणखी एक महत्त्वाचा दिनविशेष आहे, 9 सप्टेंबर 1948 रोजी भारताने हैदराबादवर पोलीस कारवाई सुरुवात केली होती, ज्याला ऑपरेशन पोलो सुद्धा म्हणतात किंवा पोलीस ॲक्शन सुद्धा म्हणतात, ज्यामधून हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यात आलं होतं. हा लढा 17 सप्टेंबर 1948 ला संपलेला होता. सुरुवात करूया आजच्या प्रश्न उत्तराला. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, दादरा नगर हवेलीमधील सिल्वासामध्ये नमो रुग्णालयाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर हे ऑप्शन सी नरेंद्र मोदी. दुसरा प्रश्न, वुमन्स नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी ग्रेटर नोएडा. तिसरा प्रश्न, कोणत्या राज्याने महिलांच्या सुरक्षेसाठी प्रोजेक्ट हिफाजत सुरू केले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी पंजाब. चौथा प्रश्न, EY Entrepreneur of the Year 2025 India अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी नितीन कामत. पुढचा प्रश्न, क्वेश्चन 5, फेस्टिवल ऑफ लेटर्स 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, ICC पुरुष खेळाडू ऑफ the month February 2025 साठी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूचे नाव देण्यात आले आहे? Option A Shubman Gill. प्रश्न सातवा, आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ही आली होती ऑप्शन सी इराण या ठिकाणी.
आठवा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाने एकूण किती ICC विजेतेपद जिंकले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी 7. प्रश्न क्रमांक 9, ICC champion trophy 2025च्या अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचं उत्तर आहे रोहित शर्मा. बघा, पुरस्काराचा प्रश्न आपण बघितला तर 2025 मध्ये मिळालेले महत्वाचे पुरस्कार याच्यावर एक नजर आपण टाकूया. तर पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेनन यांना मिळालेला आहे. तर महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. फिला 2025 मध्ये उत्कृष्टता पुरस्कार हे जय शहा यांना मिळालेला आहे. तर प्रिट्झकर पुरस्कार 2025 लिऊ जियाकुन यांना मिळालेला आहे. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद. 2025चा गोल्ड मेमरी पुरस्कार हा दलाई लामा यांना मिळालेला आहे. <clears throat> तर 2025चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना मिळालेला. पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार 2025 मृदुलिका झा यांना मिळालेला आहे. तर ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना मिळाला. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार हा सुद्धा एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे यांना महत्वाचे 2 पुरस्कार मिळालेले आहेत या वर्षीचे. ठीक आहे, चला पुढचे प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, ICC champion trophy 2025 मध्ये मालिकावीराचा म्हणजे प्लेअर ऑफ the series पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे रचिन रवींद्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, ICC champion trophy 2025च्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने कोणत्या संघाचा पराभव करून विजेतेपद पटकावले? Option A New Zealand. प्रश्न क्रमांक 12, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी सफल आणि जी मंत्री योजना कोणत्या राज्यात सुरू केल्या? आणि ह्या सुरू केल्या ऑप्शन बी राजस्थान या ठिकाणी. बघा, ह्या खूप महत्वाच्या योजना आहे.
आणखी काही महत्त्वाच्या योजना, त्याच्यावर आपण एक नजर टाकू. बघा, PM युवा 3.0 योजना ही शिक्षण मंत्रालयानं सुरू केली तरुण लेखकांना प्रशिक्षित करण्यासाठी. एक राष्ट्र एक बंदर उपक्रम, याचं उद्दिष्ट काय आहे या उपक्रमाचं? भारताच्या सागरी पायाभूत सुविधाचे आधुनिकीकरण करणे. सर्वानंद सोनोवाल यांनी याचं अनावरण केलं, केंद्रीय मंत्री. तर फेवेक्स 2025 उपक्रम काय आहे? मीडिया व मनोरंजन स्टार्टअपना समर्थन देण्यासाठी डिझाईन केलेला आहे. फेवेक्स 2025 माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं हा जारी केलेला आहे. प्रकल्प परी म्हणजेच पब्लिक आर्ट ऑफ इंडिया, याचं उद्दिष्ट काय आहे? प्रतिबिंबित करणारी सार्वजनिक कला तयार करणे. नक्षा उपक्रम, उद्दिष्ट आहे शहरी जमिनीचे आधुनिकीकरण करणे, त्याची नोंदणी करणे. नमो ड्रोन दीदी उपक्रम, उद्देश आहे शेतीसाठी ड्रोन वापरणे. राष्ट्रीय गोकुळ मिशन 2014 मध्ये हे लॉन्च झालेलं आहे. हे गोकुळ मिशन खूप महत्वाचं आहे, कारण याचं उद्दिष्ट आहे दूध उत्पादन व उत्पादकता वाढवणे. जलवाहक योजनेचं उद्दिष्ट काय आहे? गंगा, ब्रह्मपुत्र आणि बराक नद्यांवर अंतर्गत जलमार्गाच्या मालवाहतुकीला चालना देणे. नक्षा उपक्रम, हा नक्षा आपण बघितला, लॉन्च कोणी केला? शिवराज सिंह चौहान, शहरी जमीन नोंदीचे आधुनिकीकरण करण्यासाठी. मिष्टी योजना, अव्वल राज्य गुजरात. ठीक आहे. बघा, नमो ड्रोन दीदी आपण बघितलं, महिला बचत गटांना ड्रोन प्रदान करण्यासाठी आणि शेतीसाठी वापरलं जाणार. राष्ट्रीय गंभीर खनिज अभियान, उद्देश काय आहे? आवश्यक खनिजांच्या शोधांना प्रोत्साहन देणे. जलवाहतुकी नाही, जलवाहतूक योजना, उद्देश गंगा, ब्रह्मपुत्र आणि बराक नद्यांच्या अंतर्गत जलमार्गाच्या वाहतुकीला चालना देणे. प्रकल्प विस्तार, डिजिटलायझेशनद्वारे कृषी विस्तार प्रणालीची कार्यक्षमता वाढवणे. ठीक आहे. पंचायत से संसद 2.0 स्लाइड केली, चलो ठीक आहे. बघा, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13. मध्य प्रदेशातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प म्हणजेच टायगर रिझर्व्ह बनले आहे? आणि हे बनलेले आहे ऑप्शन सी 58वे.
प्रश्न 14, वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कुमुद शर्मा, ऑप्शन बी. बघा, पहिल्या महिला आहे त्यामुळं हे खूप इम्पॉर्टंट ठरतं. आपण काही पहिल्या किंवा अलीकडच्या महत्वाच्या नियुक्त्या बघू 2025 मधल्या. बघा, महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत? राजेश कुमार. हे वाटल्यास पाठच करून घ्या, एकदा दोनदा आपण याला रिवाइज करत राहू, कारण हे करंट अफेअर्स मध्ये विचारलं जातं. ठीक आहे. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष एस महेंद्र देव. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीस शेखा नाशेर अल नोवेस. भारतीय खत संघटना अध्यक्ष शैलेश सी मेहता. ब्रिटनमधील गुप्तचर संस्था M16चे प्रमुख ब्लेज मेट्रेवेली. आंतरराष्ट्रीय वित्त संस्था अलायन्स अध्यक्ष भूपेंद्र यादव. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कॉन्व्हेंट्री. संशोधन आणि विश्लेषण शाखा नवीन प्रमुख पराग जैन. UIDAI चे नवीन CEO Bhuvanesh Kumar. Maharashtra नवीन निवडणूक आयुक्त, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव विनीत जोशी. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंद्र गुप्ता. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता. दिल्लीचे उपमुख्यमंत्री प्रवेश वर्मा. नाटोचे 14वे सरचिटणीस मार्क रुटे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर. सेबीचे अध्यक्ष तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा. ठीक आहे, हे लक्षात ठेवा किंवा याचे स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा उद्या परत एकदा किंवा पुढच्या एक दिवसाआड तरी आपण याच्यावर रिव्हिजन करू, म्हणजे हे तुम्हाला पाठच होऊन जाईल. ठीक आहे. बघा, 15वा प्रश्न, गोआयबिबो या तिकीट बुकिंग कंपनीने कोणाची ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड केली आहे? आणि गोआयबिबोने निवड केलेली आहे विराट कोहली, विराट कोहली, ऑप्शन बी. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. तुम्ही अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करत जा, कारण तुमचं एक लाईक आम्हाला प्रोत्साहन देतं व्हिडिओ बनवण्यासाठी. जर आम्ही तुमच्या कामी पडत असो तर त्यासाठी प्रोत्साहन द्या. तुमचे काही प्रश्न असतील, काही सजेशन असतील, काही चुका असतील त्या सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता बिनधास्त. आणि आपल्या Telegram चॅनलवर तुम्हाला भरपूर सुविधा मिळतात, त्याचा लाभ घ्या. आपली सरकारी नोकरी पक्की करा. तुम्हाला सरकारी नोकरीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.